पुढच्या कुस्तीचे पैलवान तयार.
एक प्रेक्षणीय आणि आता जी लढत झाली त्यामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश बुगले सातारा याची फायनल साठी प्रवेश झालेला. 79 किलो वजन गट माती विभागामध्ये. शुभेच्छा आता तुम्ही चांगला लढला, तुमचंही म्हणा. 79 किलो वजन गट तृतीय क्रमांकाची लढत 20 मिनिटानंतर मात्या गट क्रमांक 2 वरती लागणार आहे. ठीक 10:35.
79 किलो गादी विभागाचे पैलवान रिपॅचेस नंतर मिडलच्या लढती होणार आहे.
आणि त्यानंतर फायनल लढत
सकाळच्या सत्रात
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर वर्सेस
ब्रॉन्झ रौप्य आणि सुवर्ण पदकाच्या लढती आता लगेच होणार.
संदेश मुगले सातारा ही 79 किलो वजन गट माती विभागामध्ये फायनल लढत मात्या क्रमांक 2 वरती. तृतीय क्रमांकाची कुस्ती झाल्यानंतर आपली लगेच कुस्ती लागणार.
अतिशय शांततेच्या वातावरणात स्पर्धा चाललेली आहे. या भारत देशात 12 वर्षांना एकदा कुंभमेळा भरतो, तो प्रयागराजला चालू आहे. आणि या महाराष्ट्रात वर्षात 365 दिवस असतात, त्यातले 5 दिवस कुस्तीचे असतात. हे शूरांचे वीरांचे 5 दिवस अहिल्यानगरला साजरे होत आहेत. आज तिसरा दिवस आहे.
Abhijit Waghule red costume Ahilyanagar, Pandurang Mane Sangli blue costume bronze पदकासाठी ही लढत मॅट क्रमांक 2 वर. दोन्ही पैलवान तयारी करून या. अभिजित वाघुले पुकारले का? आणि पांडुरंग माने ब्रॉन्झ पदकासाठी चला अभिजित.
79 किलो वजन गट माती विभाग तृतीय क्रमांकासाठी लढत आहे.
पांडुरंग माने सांगली.
प्रमोद काले जालना विरुद्ध नाता पवार सांगली. ही कुस्ती 15 मिनिटांनंतर लागणार. 79 किलो वजन गट माती विभाग तृतीय क्रमांकासाठी लढत आहे. आणि फायनल ऋषिकेश शेळके अहिल्यानगर आणि त्याच्या विरुद्ध पैलवान संदेश शिंबुकले सातारा.
61 किलो पहिलं ब्रॉन्झ पदकासाठी लढत. पांडुरंग माने पहिला पुकार.
आपली कुस्ती तृतीय क्रमांकाची झाल्यानंतर फायनल लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती होणार.
रावसाहेब राजगे पालघर, विष्णू लातूर. पुढची कुस्ती.
अरे तुझं संपलंय ना, घे ना तू.
आनंद वाळुंज, आनंद वाळुंज स्वयंसेवक, इकडे वजनस्थळी पाण्याची आवश्यकता आहे, पिण्याच्या पाण्याची. आनंद वाळुंज स्वयंसेवक.
हे पहा, सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक मेडल बाउट सायंकाळच्या सत्रात होतील. चारही आखाडे या रिपेचच्या कुस्त्यानंतर बंद होतील. सायंकाळचं सत्र बरोबर 4:30 वाजता सुरू होईल, नोंद घ्या.
रावसाहेब राजगे पालघर विरुद्ध विष्णू तत्पर लातूर.